रुईघर तालुका जावली या गावाला पाचगणी आणि महाबळेश्वर सारखा दर्जा आहे. मात्र या ठिकाणी बेकायदेशीररित्या जमिनीचा ताबा घेणे, बेकायदेशीर उत्खनन करणे, प्लॉटिंग करून परस्पर दुसऱ्याला जमीन विकणे असे प्रकार दिवसेंदिवस वाढत चालले असून लँड माफियांचं प्रमाण वाढलेले दिसून येत आहे. त्यामुळे येथे गुन्हेगारीचेही प्रमाण वाढले आहे. याबाबत जिल्हाधिकाऱ्यांनी गंभीर दखल घेऊन कारवाई करून येथील नागरिकांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी RPI Gavai गटाचे जिल्हाध्यक्ष संजय गाडे यांनी निवेदनाद्वारे केली आहे. Atish Pawar, VM news Marathi, Satara.
Satara जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी महोदयांना भेटून एक महत्वाचा विषय हाताळलेला आहे. रुईघर जे जावली तालुक्यामध्ये मोडलं जातं, मात्र पाचगणी आणि महाबळेश्वर सारखा त्याला दर्जा आहे. त्या रुईघर सारख्या ठिकाणी बेकायदेशीरपणे जमिनीचा ताबा घेणं, बेकायदेशीर उत्खनन करणं, प्लॉटिंग करून परस्पर दुसऱ्याची जमीन विकणं, बाहेर पत्रे शेड बांधायचं, आतल्यात पाहिजे एवढं उत्खनन करायचं, असे प्रकार दिवसेंदिवस वाढत चाललेले आहेत. लँड माफियांचं प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे तिथलं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. माझ्यासोबत असणारी व्यक्ती, नाव तुमचं सांगा पटकन.
नाव शाहिद अली दिलावर रहमानी, राहणार हनुमान रोड, पाचगणी.
यांच्यावर सुद्धा असाच प्रसंग आलेला आहे. यांचा जमीन लाटण्यासाठी काही मानकर नावाच्या गुंडाला हाताशी धरून तिथली काही लोक यांना जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. यांच्या बहिणीनं फोनवरून सगळ्या गोष्टीची कल्पना दिली. याबाबत मेढा पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष तासगावकर साहेबांशी चर्चा केलेली आहे. मेढ्याचे तहसीलदार जावलीचे तहसीलदार महोदयांशी चर्चा केलेली आहे. भूमी अभिलेख कार्यालय पूर्णपणे मॅनेज झालेलं असा आमचा स्पष्ट आरोप आहे, तरी सुद्धा भूमी अभिलेख कार्यालयाशी चर्चा केलेली आहे आणि आता जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चा करून SP साहेबांकडे जाणार आहे. हे घडणारे बेकायदेशीर प्रकार जिल्हा महसूल विभागाने तात्काळ थांबवावं आणि ज्या लोकांनी यांना धमकी दिलेली आहे त्यांच्यावरती रीतसर कारवाई व्हावी. यांचं साहित्य ज्यांनी चोरून नेलेलं आहे, तो सपकाळ नावाचा कोण आहे ज्यानं कंपाऊंड तोडलेलं आहे, त्याच्यावरती सुद्धा रीतसर प्रचलित कायद्यानुसार कारवाई झाली पाहिजे, ही प्रमुख मागणी आहे. कारण रुईघर हा सेन्सिटिव्ह झोन झालेला आहे, तरी सुद्धा त्या ठिकाणी एक आठवड्यापूर्वी जिल्हाधिकारी महोदयांनी महाबळेश्वर, पाचगणी आणि रुईघर परिसरामधल्या बांधकामाबाबत अध्यादेश पारित केलेला आहे. तशी पेपरला बातमी आहे, मात्र अध्यादेश फक्त कागदावर राहतो आणि धनदांडगे त्याची मोडतोड करून तमाम त्यांच्या पद्धतीने काम करतात. ह्याला आळा बसावा म्हणून आज या व्यक्तीसोबत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सातारा जिल्हा ठामपणे उभे आहे. असे प्रकार घडत असतील तर ते जिल्हाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून देऊ आणि जर दादागिरीचा प्रकार कोण कोण करणार असेल, भाईगिरी कोण करणार आहे, तर त्याला मग RPI स्टाईलनं गुद्दे से गुद्दा, RPI स्टाईलनं मग त्याला फटके बी द्यायचं काम रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया करेल अशी ग्वाही देतो.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोग, अच्छी पसंत, रॉयल बिर्याणी अँड केटरर्स.